चल.
गुड मॉर्निंग पब्लिक. तर गाईज, आज आमची शूट आहे गणपती सॉन्गची. तर रोज मी सकाळी अकरा बारा आणि दहाला उठते. आज जवळजवळ सातला उठलो आणि तयारी करतोय, पण भरपूर पाऊस पडतो. आज शूट कसं काही कळत नाही मला, कारण चार पाच दिवस सतत पाऊस पडतोय. बघू आता. आणि माझा आवाज आवरा बसला नाही, जशी का मी लाखारी खाली लाखारी असं. तर आता तयारी वगैरे केली आणि आता चालू शॉपवर थोडा ड्रेसिंग मारतो, एक शर्ट वगैरे घालतो आणि तसं डायरेक्ट निघणार होतो. पण सोनारपाड्याला शूट आहे आज डोंबिवलीमध्ये, तर चला जाऊ. ऐकू तयारी वगैरे झाली?
झाले.
झाली बा, माझी पण झाली. चला जाऊया. कोणाला पाऊस वगैरे काय नाही लावला, असं चालू आहे.
अजून अंतर किती आहे?
अंतर पडलंय, अंतर काय स्विफ्ट आहे, शिकून जाऊ विमानासारखं.
म्हणून असंच.
तर चालेल. तर काही बऱ्याच दिवसातून ब्लॉग बनवलाय, तर लवकर जाऊन माझ्या चॅनल सबस्क्राईब करा आणि आजच्या ब्लॉगची मजा घ्या. तर गाईज दुकानात गेलो, शर्ट वगैरे चेंज केलं, मस्त नवीन शर्ट घातलाय आणि आता निघाला होते बघा. सासरवाडीला आलो होतो आणि तर थेट डायरेक्ट आपण भेटू काय शिका सोनारपाड्याला.
सोनारपाडा.
चलो, घेतला सगळं?
सगळा घेतला.
काय राहिलाय?
काहीच ना.
काय नाही. ओके चलो, चला गणपती बाप्पा मोरया. डोंबिवलीला पोहोचायला अजून थोडा टाइम आहे, पण एवढी ट्रॅफिक आहे ना, काय सांगू, कंटाळली.
इथं ट्रॅफिक असतंयच. शिलफाटा.
हा का ट्रॅफिक आहे का ट्रॅफिक आहे कळत नाही, फार कंटाळा आलाय. काय सांगू, गाडी बंद पडली. असू दे, सोबत राहा.
स्टोरी वाचली?
वाचले तू हस, तू हसलो नाही टेन्शन, तू सांगशील म्हणणार. जोरा जोरा जोरी चालू आहे, जोरा जोरी चालू आहे सगळी. फार मस्त आहे. दोन तास झालं वाट बघतो ना, दमलो. पाणी पिणी पिणी परत पाणी पिणी परत पाणी पिलं तरी घासा सुकलाय. आवरा टाइमपास झाला जरा. असू दे. सचिन दादा टायमावर येते दरवेळी, माहित आहे म्हणा, पण जरा त्याची गाडी लेट झाली असं आहे का?
आम्ही टायमावर आलोय, पण त्यांचं गाणे येते लेट आलेत. हा फोन कोणता आहे? तुझा आहे का? श्याम सर. श्याम सर या, तुम्हाला काय काम आहे तर दाबा वाटणार.
आता हिला आपण नाव विसरूया, तुम्हाला समजतंय का बघा. हा, काय नाव तुझा?
काय गावली?
गावली. हा.
गावली असू दे आता की. शाळेत जाते? कितवीला आहे?
एकवीस.
कितवीला?
एकवीस.
एकवीस. कितवीला?
एकवीस.
नाही काय समज असं तर मी समजून घेते तुला ना. नाचशील ना तू आता? नाचशील? नाच हा. कशी नाचशील दाखव, कशी नाचशील? टिक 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 टिक. गणपती कुठे आहे? कुठे आहे गणपती? Bye bye. तर काहीच मॅक दादाने टाइमपास केला, आला ना लेट, लेट उठला ना, लेट आलाय बघा, पण फायनली आला.
बाकी इथं तुमचं काहीच नाही, तुम्हाला फक्त ऍक्टिंग करायची.
तुझ्यामुळे लेट झाला आता म्हणा.
ऍक्च्युअली काय झालं माहिती आहे का, आजच्या गाण्याची तयारी ना आम्ही दोन दिवस करतोय.
हा हा हा
आणि आज जे सा तुम्हाला गाणं जे मॉडेल बिडेल लोक बघणार ना, तयारी बिरी साड्या बिड्या घालून त्याची तयारी आम्ही करायला वाशी परत करावेला फिरायला लागलं, उरणला फिरायला लागलं, त्याच्यानंतर आम्हाला झोप झाली म्हणून लेट.
हा हा पण आता आता म्हणा रातच्या जावं लागेल, कारण पाऊस पाणी ना आमच्याकडे खड्डा आवरा येत नाही. काय असं वाटतंय काय खड्ड्यांवर रस्ता आहे.
सोडीन सोडीन मी तुला होरीन <laughs> होरीन, कारण की पाणी भरल्यावर कसा डेंजर काम आहे ना.
वरील सोशी काय म्हणा
होरीन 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 होरीन, कारण की भाई यशला आता सांभाळून ठेवावं लागेल. आता तो पहिले जबाबदारी होती की ती व्हिडिओची, आता कपड्याची दुकानाची पण आलेली आहे, मोठी जबाबदारी आलेली आहे. सो कोण?
किती लवकर ते माहिती आहे काय? टाइम टेबल नाही, झोप झोपनचे उठे जाऊ करता. चला घ्या. फायनली गाईज मेकअप वर जवळजवळ दोन तीन तास गेले आणि बरेच टायमानंतर आज जवळजवळ तीन वाजले शूटसाठी. आणि आता तीन वाजता शूट चालू केले बघा. एक साईडला काही शूट चालू आहे आणि माझा सीन नाही, टेक नाही, काय नाही, तिथपर्यंत मी जेवून घेते ना माहिती. चल काय बिर्याणी व्हेज.
आम्ही जेवलो बाबा. बिर्याणी.
चल ये, चलो साऊंड.
जुली गो जाईन मी मुंबईच्या शहरात.
चल ऍक्शन. हा चल.
मामा
हा,
घेऊ ना.
हा, जा. हा ते पण घेऊन जा, ते पण घेऊन जा.
समज आता तू मास्टर घेतोय ना, मग मी वन टाइम घेतो.
हा वन टेक अख्खा दे.
बघितलं तू शॅडो बघ,
तेच तेच चेक करतो थांब. सर काय तुमचं जाव आहे असलं कुठं?
पैसे ओरिजिनल हातात ना, जरा गडबड चालली.
रेडी
चलो
ऍक्शन. चला जावाई.
मामा पैसे बिशे मोजताय, द्या गणपती आले, पैसे बिशे द्या. अहो, एवढ्यात काय भागणार आहे काय पण द्या. एवढं आलं का रे वाईटला? नाही ना.
बिचार दमलं शूट घेऊन घेऊन, आता जाम जावतो.
खाऊ ना, खाऊ का नको खाऊ?
हा खा खा, बिचार दमलं शूट घेऊन घेऊन.
खाऊ का नको? ए, तू कोथिंबीर आण.
हा जाऊ जाऊ आरामात जाऊ, काय घाई कर नको.
हा नाही लागणार, भूक लागले.
सत्तावीसला पालखी
Thank you thank you thank you
कोशिंबीर काय कॅमेरामॅन साठी
thank you thank you thank you thank you.
साठी कोशिंबीर आणली.
आणि त्याबद्दल मी त्यांचे खूप खूप आभार मानतो.
हातावर टाका, हातावर व्हिडिओ होईल ती.
इकडे हा बस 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 बस.
तर गाईज आता आम्ही आलो आहोत पिंपळेश्वर महादेवाच्या मंदिरामध्ये. तर त्या मंदिराच्या बाहेर आम्ही शूट करतो. काही जेवण वगैरे झालं आणि आता पुन्हा शूट चालू करतोय. म्हणजे बाहेरचे शूट अगोदर करायचे होते पण पाऊस आला होता. तर पाऊस गेला तर इकडे आलोय मंदिरामध्ये आता शूट करायला. नाचा मस्त, घरामध्ये भरपूर नाचले, आता बाहेर नाचा. तर फायनली गाईज आता आम्ही तयारी वगैरे केली आहे, कारण आता आमचा सीन आहे, त्यांचा सीन संपला, आता आता आमचा सीन आहे. ही ड्रेसिंग आहे माझी, कसं वाटतं तुम्ही नक्की कमेंट करून सांगा मला. मस्त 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 मस्त, जबरदस्त जबरदस्त जबरदस्त. ही साडी मी तुला गिफ्ट केली बरोबर नाही?
काय ह्या दादाच्या लग्नाला आणले.
अच्छा अच्छा, म्हणजे भाऊ मेवण्याची लग्नाला आणली साडी ती आता शूटला लावली तुम्ही. म्हणजे विचार कर, तरी पण पोट भरत नाही. किती भारी साड्या दिल्या तरी पोट भरत नाही, बरोबर नाही? शाबास. चला आता बघू काय शूट आहे, बघूया. कॅमेरा रेडीच आहे वाटतं.
हाय, कोण आहे? हाय हाय वाटत. हाय हाय. तुझं नाव काय ग?
हाय कर.
नाव काय? नाव काय? काय आहे ना? ठीक आहे, चालेल.
हा घे.
म्हणून लगीन करत नाही मी.
कपलाच ना लग्नाचं कटाळा येते का तुला?
काय बोलशील हा नाही, सलमान खान नाही होणार, कट केल्यावर
कधीच नाही. सलमान खान होतं काय? सलमान खान राहायचं आहे मग तर बोल. नाही, लाईव्हला बोल ना.
नाही करत लग्न वेळ आल्यावरती.
म्हणजे घाबर म्हणजे घाबरतस नाही, तू घाबरतस.
वेळ आली पण काल नाही आला अजून. लग्न करायला घाबरतो कारण की तुम्ही बघ,
आता तेवढा घाबरतोय, आता तेवढा घाबरतस. लग्न झालं बाबा काय बोलत
म्हणून म्हणून नाही करत, म्हणून नाही करत. हा सर्वात मोठा गोष्ट आहे.
कधी कधी कर नाही ना,
कधी ना कधी करणार आहे, करू लवकरच, येत्या दोन तीन वर्षांनी.
लवकर कर, नाही तर ब्याला राहावं लागेल.
नाही तर आठवण राहायला लागेल.
तर काही शूट थोडी संपली आणि आम्हाला भूक लागली, त्यामुळे आता आम्ही आलो समोसा खावाला. हे बघा, दोन खाल्ले मी, एक तीन खाल्ले आम्ही दोघे, तीन समोसा खाल्ले मी. तू करून घे नाश्ता. हा हा हा, गोरा गोरा पान
बघ गोरा झाला का बघ.
नाही, हिरवा झाला हिरवा.
हिरवा झालो. थांबा थोडासा पावडर लावण्याचा
द्या काय नाश्ता करायला. तर फायनली मॅक दादाचा सत्कार केला मी आता. कसा वाटत सत्कार?
सत्कार केलेला आहे, खूप छान वाटतंय.
हा,
सत्कारचं काय एवढा पडली नाही मला. भाऊनी जसं आता दुकान टाकलंय, येत्या सहा महिन्या वर्षभरात दुसरा दुकान पनवेलला, तिसरा आमच्यापर्यंत शिलफाटा, जसा कल्याण डोंबिवली भिवंडी असे फ्रँचायझ ओपन केलीच पाहिजे बाई.
जसा तुमचा आशीर्वाद.
जसं तू लोकांपर्यंत पोहोचला तसे तुझे कपड्याचे दुकान आणि कपडे पण पोहोचले पाहिजेत.
राधे राधे.
हा राधे पोहोचणारच, कारण की भाई जर आपण स्वतः ए वन क्वालिटी कपडे घालतो तर आपण विकणार पण चांगलेच कपडे, नाही का?
हा, बरोबर बरोबर बरोबर.
नाही तर असं नको व्हायला लोक
नाही पण दादा शॉप ओपन केला ना चार पाच दिवस झाले, पण भरपूर पब्लिकचा सपोर्ट आहे मला, चांगला रिस्पॉन्स आहे.
पब्लिकचा सपोर्ट, पब्लिक हाय म्हणून तर आपण आहोत. हा सर्वात मोठा विषय.
शंभर टक्के. आजपर्यंत त्यांनी यूट्यूब इंस्टाग्रामला भरपूर प्रेम दिला, तसा शॉपला पण प्रेम दिलाय मला.
नाही नाही, खूप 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 खूप
समजावतो. स्माईल देते, मग सासूकडे बघते, सासूकडे स्माईल देते, घंटा काढून सासूला देते, बोलते द्या ताईला. ओके, आपण वाटायलाच बसला.
हे आम्ही नाही ना.
ए मी
तुमची ना तुमची गुजगुज चालू. ए यांच्या घरात असेच भांडण
टेक चालू टेक
का
मजा घ्या.
गंठन देणार गंठन. यश यशची ऍक्टिंग बघा.
नाही आता डायरेक्ट ऍक्शनलाच तुम्ही चालू करा. ओके, आणि मग तुमचं मी तुम्हाला ते बघा, मग पुढे कंटिन्यू.
आणि आता गंठन भेटणार आहे इथं.
चलो रेडी,
चलो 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 फटाफट.
काय ग
आता कसं होईल माहिती का, इथं झालंय इथं बघा.
ऍक्शन.
हम्म, इकडे समजवते. हम्म, वहिनी यशकडे पण बघायचं आहे तुम्हाला. कमांड ना सचिन.
वहिनी बघा यशकडे.
हम्म.
हा, स्माईल चेहऱ्यावर. हा, द्या द्या.
हा
हा
गंठन दिली ना गंठन, यशची दिली गंठन, गंठन दिली तुझी.
शेजारी बघा त्यांच्याकडे, शेजारी त्यांच्याकडे बघा.
जाऊ दे, डुप्लिकेट होत आहे, जाऊ दे.
ओके, आधी आता तुमच्या दोघांचा, पहिले यांचं घ्यायचं.
गेली र माझी डुप्लिकेट गंठन गेली.
मजा घ्या, मजा घ्या, मजा द्या तुम्ही, द्या द्या माझ्या घ्या.
आ हे माझे बाबा आहेत.
हा
बाबांची बाबांची दाढी ठीक मधले सलमान खान सारखी आहे, पण भारी वाटते.
रेडी रेडी गो.
बरोबर.
बरोबर वाटतं, खरोखर ही बात सच आहे.
चल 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 चल.
एकदा डॅशबोर्ड भेटलं की आपण युट्यूब कशाला पाहिजे, स्वतः क्रिएट थोडीशी मेहनत असेल ना. मला बोलतोय तुला गणपती नंतर कॉन्टॅक्ट करेन मी सांगतो. याला याला पाच हजार रुपये दिले.
कट. इथून जाऊ दोन तीन गोष्टी उचलून ठेवा.
पाच पाच का साडेतीन हजार. हा म्हणजे जेव्हा क्रिएट करायचं ना त्यावेळेस.
फायनल गाईज, लास्टचा सीन होता टेक तो या भावाने काढला. काय ना तुझा?
रुद्र.
कुठला आहे? सोनार पाड्याचा.
सोनारपाडा.
ओके ओके, मस्त शूट करतोय, चांगला आहे. तर गाईज आता बहुतेक पॅकिंग चाललाय आमचा. भरपूर शूट झाला, भरपूर वेळ झाली. जवळजवळ आठ वाजता घरातून निघालो होतो, अकरा वाजले तरी आम्ही अजूनपर्यंत इथ इथेच आहोत. थोडे थंबनेलला फोटो वगैरे काढायचे आहेत. थोडा आवाज बसला समजून घ्या, आवाज थोडा वाढवेन नंतर. तर बघा आता कसा एंडिंग होते. ते एंडिंग झालंय समजा, पण अजून थंबनेलला फोटो वगैरे बाकी आहेत, ते काढूया.
हा
ए माझे पैसे दे चल, पैसे दे चल.
उडव ना दोन दोन तीन फोटो.
हांड घेऊन फोटोशूट. ए जस्ट निघालो होतो, पण आग्रह केलाय जेवायचा. बघा मस्त नूडल्स आणि राईस. अरे साधी माणसं या जेवायला. चला गाईज, बाय बाय. चल <laughs> तो अशी पण मेकअप ठेवूनच झोपताय, मेकअप करा नाही का नाही, सवय बेकार आहे.
मेकअप डायरेक्ट घेऊन घरी.
तर काय चला आता निघूया आपण घरी जायला, भरपूर वेळ झालाय, रात्रीची वेळ आहे. आले टेन्शन आले, गाडी चालवायला कंटाळा येते. हा काढते मी बरं. अरे हो ठीक आहे. तर काय आजचा व्लॉग तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून मला नक्की सांगा. आणि आमचा कसा एका गाण्यासाठी स्ट्रगल होतोय तुम्ही बघितलंच असेल, तर एक कमेंट तुमच्यासाठी, माझ्यासाठी एक कमेंट नक्की करा. Bye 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 bye.